आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुंबई विधानभवन या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील जे लाखो खेडेपाडे आहेत त्यांच्या न्याय हक्काचं या ठिकाणी कामकाज चालतं आणि या ठिकाणी प्रत्येक नागरिकांना अधिवेशनामध्ये एक अपेक्षा असते की आपल्या हक्काचे काहीतरी नवीन कायदे तयार केले जातील, कुठल्याही नवीन योजना आणल्या जातील आणि ज्या जनसामान्य जनतेच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावरती चर्चा केली जाईल आणि कुठेतरी सामान्य लोकांना न्याय मिळेल अशी अपेक्षा असते. गेले 10 दिवस झालं या ठिकाणी विविध विषयावरती चर्चे सुरू आहेत, पण सर्वाधिक जो वेळ आहे या ठिकाणी पाहायला मिळतो ते म्हणजे जाती समाज, म्हणजे जातीवादी जाती म्हणजे एक जातीभेदाचे एक विविध प्रकार समाजामध्ये कसं तेढ निर्माण केलं जाईल, वेगवेगळ्या विषयावरती अशी चर्चा केली जाते आणि कुठेतरी सामान्य नागरिकाचा जो महत्वाचा वेळ आहे तो वाया जातोय. अशा पद्धतीचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि महत्वाचं म्हणजे या महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशामध्ये जे महत्वाचे जे प्रश्न आहे ते म्हणजे शेतकरी आत्महत्याचा विषय असो, शैक्षणिक विषय असो की जनसामान्यांचे जो रोजगाराचा महत्वाचा विषय आहे त्यावरती या ठिकाणी चर्चा होताना कुठेही दिसली नाही. महत्वाचं म्हणजे अपेक्षित होतं की कोरोना काळानंतर तुम्ही पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वीज दर जे वाढत गेलेले आहेत त्यावरती ह्या अधिवेशनामध्ये कुठेही चर्चा झालेली नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त महत्वाचा सध्या तुम्ही पाहिला जर प्रश्न गेला तो म्हणजे RTEचा. जे गोरगरिबांना एक अपेक्षा असते की आपल्याला महागड्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळेल, प्रवेश मिळेल आणि आपले गोरगरिबांची मुलं उच्च शाळेमध्ये शिक्षण घेतील अशी प्रत्येक गोरगरिबांना अपेक्षा असते, ती म्हणजे RTE. त्या RTE मध्ये सुद्धा आता हा जून पूर्ण महिना गेला, हा जुलै सुरू झालेला आहे, जुलैची आज 11 तारीख आहे, गेली प्रलंबित आहेत. जे असे अनेक प्रश्न आहेत की जे जनसामान्यांचे अद्याप प्रलंबित आहेत त्यावरती कुठेही चर्चा होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर आणखी महत्वाचा विषय म्हणजे की या ठिकाणी सर्वाधिक जे जे चर्चा होते ती विविध कुठल्या तरी बिलावरती चर्चा होते आणि त्याच्यामध्ये वादविवाद होऊन जो सामान्य नागरिकांचा जो हक्काचा पैसा या ठिकाणी जो टॅक्सचा पैसा लावला जातो त्याच्यामध्ये पूर्ण कामकाज हे तहकूब केलं जातं. असे अनेक प्रकार घडले आणि या घटनेमुळे सामान्य नागरिकांचे जे महत्वाचे प्रश्न होते ते प्रलंबित राहिले. तर जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून हे आम्ही महत्वाची बातमी तुम्हाला देतोय. तुम्हाला काय वाटतं की सरकारने कोणकोणते महत्वाचे जे प्रश्न आहेत त्यावरती या ठिकाणी चर्चा करणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं आणि ती चर्चा झाली नाही, त्या संदर्भात नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि जागृत महाराष्ट्राच्या अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.